या ठिकाणी दीप प्रज्वलन संपन्न होत आहे आणि या दीप प्रज्वलनाबाईंनी महिलांच्या शिक्षणासाठी आपल्या पतीच्या साह्यानं कार्य केलं आणि म्हणून खऱ्या अर्थानं महिला या सबला बनू शकल्या. अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना शब्दफुलांनी आपण या ठिकाणी मानवंदना देणार आहोत. ही मानवंदना देण्यासाठी डॉक्टर सौ तेजस्विनी गौरव पुंडेताईंना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या दिवसाचं औचित्य साधून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवन चरित्रावरती शब्दप्रकाश टाकावा. आदरणीय तेजस्वी ताई पुंडे.
धन्यवाद. आदरणीय व्यासपीठ, सन्माननीय मंडळी आणि श्रोते हो, परवा दिनांक आठ मार्च रोजी आपण महिला दिन साजरा केला. फार उत्साहात बायकांनीच फक्त नव्हे तर पुरुषांनी सुद्धा साजरा केला. विविध कार्यक्रम असतील म्हणा, नसतील तर निव्वळ व्हॉट्सअप फॉरवर्ड का असेना, पण आम्हा महिलांवर शुभेच्छांचा वर्षाव झाला. हे का आणि कोणामुळे? आपल्या सर्वांचे आदर्श महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आणि फक्त यांच्याचमुळे. म्हणून मी आजच्या सावित्रीबाई फुले यांच्या स्मृती दिनानिमित्त प्रथम त्यांना वंदन करते. फक्त भारतातच नव्हे तर जगभरात हा दिवस आज साजरा केला जातोय. हा एक दिवस म्हण आम्हा महिलांसाठी विचार करण्यासाठी एक संधी म्हणून आम्ही त्याच्याकडे पाहतो. आपण स्त्री म्हणून समाजातील एक समाज समान घटक आहोत आणि आपल्याला आत्मसन्मान हा बाळगताच आला पाहिजे. तूच सावित्री, तूच जिजाई, तूच अहिल्या आणि तूच रमाई. ज्या काळात स्त्रियांना समाजात मानाचं स्थान मिळत नसे, शिक्षणापासून आणि स्वातंत्र्यापासून दूर ठेवून परावलंबी परतंत्र ठेवले जात असे, त्या काळात म्हणजे तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या छोट्या ठिकाणी सावित्रीबाईंचा जन्म झाला. मात्र महान समाज सुधारक, दलितांचे उद्धारकर्ते महात्मा ज्योतिबा फुले यांचा उदार दृष्टिकोन असल्याने स्वतःचे व्यक्तिमत्व घडवण्याची संधी सावित्रीबाईंना प्राप्त झाली.
शिक्षिका, लेखिका, कवयित्री, माता, समाजसेविका अशा विविध भूमिकेतून सावित्रीबाईंनी समाजातील गोरगरीब, दुर्बल घटकांना सेवा करण्यात आपली आपलं आयुष्य पणाला लावलं. समाजातील स्त्री दासत्व मिटवण्यासाठी स्त्रियांना शिकून सवरून स्वावलंबी बनावं, म्हणजे त्यांना आपल्या खऱ्या शक्तीची ओळख होईल असं ठाम मत त्यांनी स्त्रियांपुढे मांडलं होतं. अज्ञान, जातीभेद, स्त्री पुरुष भेदभाव मिटवण्यासाठी फुले दाम्पत्यांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यात पहिली मुलींची शाळा काढली. ही शाळा पुढे भारतातील सर्वप्रथम महिलांची शाळा अशी म्हणून नावाजली गेली. याच शाळेत ज्योतिबांनी सावित्रींना शिक्षिका होण्याचे गुणवत्ता निर्माण करून त्याच ठिकाणी त्यांना भारतातली पहिली शिक्षिका होण्याचा मान मान मिळवून दिला. आपण नेहमी म्हणतो की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो, परंतु जर एका पुरुषाने जर ठरवलं एका स्त्री मागे उभं राहायचं तर ती स्त्री मला नाही वाटत की काही करू नाही शकत. फुले दाम्पत्याने पुणे आणि त्या परिसरात वीस शैक्षणिक साहित्याचं जाळं पसरवलं होतं. अभिरुची संवर्धन व चारित्र्याची जडणघडण या गोष्टींवर फुलेंच्या शाळांमध्ये कटाक्षाने लक्ष दिले जात असे. मुलींना शिकवायचे धाडस कोणी करत नसे. मुळात मुलींनी शिक्षण घेणे हेच पाप आणि मुलींना शिकवायला जाणं हे तर महाभयंकर पाप. मग काय, सावित्रीबाईंनी स्वतः पुढाकार घेऊन या कामाला सुरुवात केली. अतिकर्मठ लोक आणि त्यांच्या विचारांनी सावित्रीबाईंवर दगड, शेण, चिखल फेकले. सावित्रीला त्यांनी बघा दिला खूप त्रास, तिळभर ना डगमगली ना सोडला तिने ध्यास. ध्यास स्त्री शिक्षणाचा या स्त्री सावित्रीने घेतला, ज्ञान घेऊन स्त्रियांना रस्ता मानाचा दाखविला. पण हे सर्व सावित्रीबाई उगाच पतीच्या पावलावर पाऊल ठेवायचं म्हणून अंधपणे करीत नव्हत्या, तर त्या कार्याविषयी त्या निष्ठही होत्या. म्हणूनच पती निधनानंतरही त्यांनी का त्यांचे कार्य अविरत चालू ठेवले होते. सावित्रीबाई शिकल्या तेव्हा त्यांच्या ठाई मनात असणाऱ्या, कवी मनात असणाऱ्या त्यांनी कविता आणि अभ्यंगाच्या स्वरूपात काव्यफुले हा काव्यग्रंथही प्रसिद्ध केला. विद्या नाही, ज्ञान नाही, ते घेण्याची आवडही नाही, असूनही बुद्धी चालत नाही त्यास मानव म्हणावे का, असा महत्वपूर्ण प्रश्न आपल्या काव्यातून निर्माण करून अज्ञानात अंधारात अशा खिरपत पडलेल्या स्त्रियांना मार्ग दाखवण्याची खरी विद्येची आमची देवता म्हणजे सावित्री. मातोश्री सावित्रीबाईंची भाषणे आणि गाणी या नावाने पुस्तके प्रसिद्ध करण्यात आले आहे. काव्य लेखनाप्रमाणे त्यांनी गृहिणी या मासिकात लेखही लिहिले. त्यांच्या लेखनाला स्वानुभवाचा भक्कम आधार असल्याने हे लेखन अगदी परिणामकारक ठरते.
सावित्रीबाईंनी ज्योतिबांच्या सर्व कार्यात समान वाटा उचलला. स्त्रियांचे शिक्षण हे त्यांचे ब्रीदवाक्य, अनाथाला आश्रय मिळावा हे त्यांचे कार्यक्षेत्र आणि समाजातील कार्यात पुढाकार घेणे हे त्यांचे ध्येयच होते. त्यामुळे अठराशे शहात्तरच्या दुष्काळात त्यांनी खूप कष्ट केले. अठराशे सत्त्याण्णव मध्ये पसरलेल्या प्लेगच्या भयंकर साथीत त्यांनी आपल्या दत्तक मुलगा यशवंतला घेऊन रुग्णांची आपल्या प्रति-, प्रकृतीची काळजी न करता मदत आणि सेवाही केली. समाजातील दीनदलितांना मायेचे, मायेने जवळ करणाऱ्या स्त्रियांना शिक्षण मिळावे म्हणून धडपडणाऱ्या सावित्रीबाई खऱ्या अर्थाने ज्योतिबाच्या सहचरिणी शो-, म्हणून शोभल्या. झाडाच्या खाली बसून काळ्या मातीत अक्षरे गिरवीत असणाऱ्या सावित्री भारतातल्या सर्व स्त्रियांच्या स्वातंत्र्याच्या व पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आज मान मिळवणाऱ्या स्त्रियांपर्यंतचा प्रवास अतिशय गंभीर आणि खडतर झाला आहे. याचे ऋण आम्हाला फेडणे हे महाकठीण, परंतु आपण त्यांच्या कार्याची जाणीव ही वेळोवेळी ठेवू शकतो. म्हणून मी म्हणू इच्छिते, श्रद्धेने पाळा भगिनींनो व्रत हे सावित्रीचे, श्रद्धेने पाळा भगिनींनो व्रत हे सावित्रीचे, या मातेने केले सोपे अवघड तुमचे जगणे. ती नसती स्त्री आसपासही नसती, ती नसती तर चूल मूल फेऱ्यात अडकली असती. धोंडे झेलून सनातनांचे पुन्हा तुम्हा दाखवला सूर्य, ती नसती तर स्त्रीमुक्ती अद्याप आपणास पाहावयास मिळाली नसती. धन्यवाद.
खरं तर मी ताईंच्या बद्दल असं म्हणेन की शब्दांच्या बाबतीत तेजस्विनी असलेल्या तेजस्विनी ह्या खऱ्या अर्थानं गौरवास पात्र आहेत. डॉक्टर पुंडे साहेबांच्या वक्तृत्वाचा वारसा पुढे घेऊन जाण्यात त्या खऱ्या अर्थानं कार्य करतायत आणि त्यांच्या.